टाळ मृदंगाच्या तलावर उभारून श्री राम कथा व नाम सीर्तन सोहळ्याची शानदार सुरुवात जय रामाच्या जयघोषणाने टाळ मृदंगाच्या तलावर ध्वज उभारून श्री राम कथा व नाम कीर्तन सोहळ्याची शानदार सुरुवात करण्यात आली आज सतरा जानेवारी रोजी सकाळी मंत्रोपचाराने ध्वजारोहणाने देवस्थापना सोहळा संपन्न झाला प्रारंभी ध्वजाचे विधिवत पूजन संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले या ध्वजारोहण सोहळ्यात संत महत सत्पुरुष उद्योजक आमदार लोकप्रतिनिधी वारकरी संप्रदायातील लोकांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग घेतला यावेळी संभाजीराव भिडे गुरुजी मनोहर काकाजी सारड सुधीरदादा गाडगीळ सुरेशभाऊ खाडे सत्यजित देशमुख समीदादा कदम नितीन शिंदे शेखर इनामदार रावसाहेब पाटील हार्दिक सारडा सिद्धार्थदादा गाडगेळ लक्ष्मण नवलाई राहुल ढो पाटील यांच्यासह सोळा समितीचे सदस्य श्रीराम प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते विजयदादा कडणे यांनी सूत्रसंचलन केले आज सतरा जानेवारी आज ध्वजारोहणाचा नियोजित कार्यक्रम अनेक मान्यवर सगळे संत महंत सत्पुरुष व सर्व आमदार खासदार आजी माजी यांच्या उपस्थितीत आणि एक उद्योजक वारकरी संप्रदायाच्या हजारो लोकांच्या उपस्थितीत आज हा ध्वजारोहणाचा एक अद्भुत कार्यक्रम इथं अत्यंत उत्साहाने सुसंपन्न झाला यात सर्व महिला व पुरुष यांनी अगदी मोठ्या प्रमाणात साथ दिली वृंदावरून आलेल्या अनेक संतांच्या मुखातून अगदी मंत्रोपचाराने मुखोल्लास झाला त्यामुळे ह्या कार्यक्रमाला एक विशेष शोभा आली आहे श्री हनुमानजी महाराज यांचं आगमन आज या आग ग्राउंडवर झालेलं आहे ध्वजेच्या रूपानं तर या कार्यक्रमामध्ये आता सत्तावीस तारखेपर्यंत अनेक विविध कार्यक्रम आहेत उद्याला शोभायात्रा आहे वीस तारखेला राम जन्म बावीस तारखेला रामविवाह आणि स सव्वीस तारखेला रामराज्याभिषेक आणि महादिंडी ही सत्तावीस तारखेला सुरुवात होणार आहे हे महादिंडीचं दर्शन अत्यंत अद्भुत आपल्याला करायचं आहे सर्व भाविकांना विनंती की आपण यामध्ये व्हा बावीस तारखेला खास करून एक आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं देखील इथे उपस्थिती राहणार आहे त्यांचं देखील उद्बोधन आपल्याला वीस मिनटं ऐकायला मिळालेलं आहे त्यामुळं आपण सर्वांनी मुख्यमंत्र्यांच्या या आलेल्या त्यांना प्रतिसाद द्यावा व त्यांचं स्वागत केलं